नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, नक्कीच आवाजामध्ये थोडा बदल होत आहे, तर काही कारणास्तव आवाज थोडा बदललेला आहे. तर भावांनो, समजून घ्या. आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला अपडेट देणार आहोत. ती अपडेट आपला लाडका बकासूर नक्कीच कोणत्या मैदानात पळताना दिसणार, कारण आज विंग येते आणि काझड येथे असं दोन मैदान आज संपन्न होणार आहेत. तर नक्कीच बकासूर कोणत्या गटात देखील पळणार याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर भावांनो, प्रथम तुम्हाला मैदान सांगतो. तर भावांनो, आपला बकासूर आपण आज काझड मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. भावांनो, मौजे काझडला हर्षुभाऊ केसरी मैदान हे संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये आपला लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर सज्ज झालेला आहे. आणि भावांनो, बकासूर नक्की गट क्रमांक किती बकासूरचा? तर भावांनो, चिठ्ठी थोडी लेट निघालेली आहे. गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 3वरती आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. आता भावांनो, तुम्हाला प्रश्न देखील पडला असेल बकासूरचा पायऱ्याचा. तर भावांनो, बकासूरचा पायरा आपल्याला थोडक्यातच समजलेला आहे. त्याची व्हिडिओ नंतर मी टाकून देतो भावांनो. आत्ताच 5, 10, 15 मिनटामध्ये आपण ती व्हिडिओ देखील सोडणार आहोत. तर नक्कीच आपल्या जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.